मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. एक काळ असा होता की जेव्हा विद्यार्थी नापास व्हायचे, विद्यार्थ्यांना भीती वाटायची की आपण ही परीक्षा पास होणार की नाही होणार. आता काळ असा आलेला आहे की विद्यार्थी नापास नाही होत, तर इथं परीक्षा घेणारे, परीक्षा घेणारं मंडळ हेच नापास होत आहे, फेल होत आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सी हे फेल झालेल्या अशाच एका आस्थापनेचं नाव आहे. कालच एक परत न्यूज आलेली आहे की यू जी सी नेटची परीक्षा ही कॅन्सल केली. म्हणजे ही परीक्षा परवाच्या दिवशीच झाली आणि काल बातमी आली की ही परीक्षा कॅन्सल झालेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, नीट परीक्षेच्या घोळाचा विषय अजूनही संपलेला नाही आहे. विद्यार्थी त्याच्यासाठी आंदोलन करत आहे. उद्या म्हणजेच एकवीस तारखेला परत एक नीटसाठीचं आंदोलन होत आहे. या परीक्षेमध्ये अनेकांना जास्तीचे मार्क्स मिळाले. या परीक्षेमध्ये जवळपास सदुसष्ट विद्यार्थ्यांना आउट ऑफ म्हणजे सातशे वीस पैकी सातशे वीस मार्क्स पडलेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क्स विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहेत. ते मार्क्स कॅन्सल करण्याचा पण निर्णय घेण्यात आला. त्याच्यानंतर मध्ये मध्ये अनेकदा ह्या नीट परीक्षेमध्ये झालेल्या घोळाच्या बातम्या येत होत्या. तरी कोणीतरी पेपर लीक केला, कोणीतरी पैसे मागितले, अशा सगळ्या बातम्या येत होत्या. आणि आता परत एकदा कालच बातमी आली की ही परीक्षा कॅन्सल झालेली आहे. आता ह्या एन टीने जेव्हा परीक्षा कॅन्सल झाल्याचा निकाल दिला तेव्हा ह्यांनी फक्त परीक्षा कॅन्सल झाली ही काही साधी गोष्ट नाही आहे. आता परीक्षा कॅन्सल झाली असं डिक्लेअर करणं हे एन टी एसाठी खूपच सोपं आहे, पण विद्यार्थ्यांसाठी ते तितकं सोपं आहे का? आपल्याला माहिती आहे की एखादी विद्यार्थी एखादा विद्यार्थी जेव्हा परीक्षेची तयारी करतो तेव्हा त्या विद्यार्थ्यांच्या किती आशा, आकांक्षा आणि स्वप्न त्या परीक्षेसोबत जोडलेले असतात. फक्त ती विद्यार्थीच नाही तर त्या विद्यार्थ्याच्या घरचे, त्याचे नातेवाईक, त्यांच्या घरच्यांचा सगळा पैसा, इतक्या गोष्टी लागलेल्या असतात. आणि ती परीक्षा होते आणि दुसऱ्या दिवशी असं सांगता असं सांगितलं जातं की ही परीक्षा कॅन्सल झालेली आहे. मला असं वाटतं की हे जे काही परीक्षेचे घोळ या काळामध्ये येत आहेत समोर, मी कधीही इतके परीक्षांचे घोळ ऐकले नव्हते. मी गेले दहा बारा वर्षांपासून दोन तीन प्रकारचे पेपर वाचते आहे. ज्या प्रकारे परीक्षा लीक होण्याचं प्र-, पेपर लीक होण्याचं प्रमाण आता वाढलेलं आहे ते खूप जास्त अलार्मिंग आहे की आपण लवकरात लवकर काहीतरी खूप मोठा चांगला बदल घडवायला पाहिजे. आता ह्या नेटच्या परीक्षेमध्ये माझे काही मित्रमैत्रिणी गेले होते. त्यांनी सांगितलं की इतके दूर दूर के सेंटर्स आलेले आहेत. त्यानंतर काही लोक गावाकडून आले होते, त्यांना शहरामध्ये सेंटर मिळाले. आदल्या दिवशी कुठेतरी हॉटेलवर थांबले, कोणाकडे तरी थांबले, खिशामध्ये पैसे नसतात, काहीतरी करून ते तिथे आलेले असतात आणि या सगळ्याच्या त्या दूर दूरच्या सेंटरवर ओला कॅब किंवा काहीही करून जातात. वेळेत आलं नाही तर ती परीक्षा प-, परीक्षार्थीला आतमध्ये घेतलं जात नाही, पण परीक्षा दिल्याच्या नंतर त्यांना लक्षात येतं की ही परीक्षा कॅन्सल. या विद्यार्थ्यांनी कितीतरी प्लॅनिंग केलेलं असतं की आता ही परीक्षा आहे, त्यानंतर आता मग त्याच्या पुढे येणारी पुढच्या महिन्यात काहीतरी एक वेगळी परीक्षा असेल, त्याच्यासाठी त्यांनी प्लॅन केलेलं असतं. पण आता ही जी परीक्षा कॅन्सल झाली ती परीक्षा कधी होणार, त्यानंतर परत त्यांना तेवढाच अभ्यास करावा लागणार, त्यानंतर परीक्षा झाली तरी ती परत त्याचा पेपर लीक होणार नाही हे कशावरून, हाही प्रश्न आहेच. शिवाय ही जी नेट यू जी सी नेटची परीक्षा आहे, म्हणजे यू जी सी म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशन आणि नेट नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट, या परीक्षेचा जो पेपर आहे तो परीक्षा अठरा तारखेला झाली आणि त्याचा पेपर एक दोन दिवस आधीच लीक झाला. काही लोकांकडे तो पेपर गेला अशा बातम्या या विद्यार्थ्यांमध्ये होत्या. हा परीक्षा दिलेल्या काही लोकांशी मी आजच बोलली, माझ्या लक्षात आलं की या लोकांपर्यंत हा मेसेज गेला होता की आमच्याकडे पेपर आहे, तुम्ही इतके इतके लाख रुपये द्या तर तुम्हाला त्याच्यातले आम्ही प्रश्न सांगतो. तर अशा प्रकारे पेपर लीक झाला आहे. काही लोकांनी ज्यांनी खूप पैसे देऊ शकले, जे लोक पैसे देऊ शकले त्यांच्यापर्यंत तो पेपर गेला. त्या बातम्या येत होत्या तेव्हाच खरं तर N T A, National Testing Agency, ज्यांनी ही परीक्षा घेतली त्यांनी परीक्षा थांबवायला पाहिजे होती. त्यांनी ती परीक्षा घ्यायलाच नव्हती पाहिजे. लोकांचा वेळ, पैसा आणि कितीतरी काय गोष्टी थांबल्या असत्या, वाचल्या असत्या. त्यांनी तरीही परीक्षा घेतली आणि दुसऱ्या दिवशी परीक्षा कॅन्सल करण्याची नौबत त्यांच्यावर आली. आता ही नेटची जी परीक्षा आहे, नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट, ही परीक्षा दिल्याच्या नंतर त्यासाठी ही परीक्षा दिली जाते. तर तुम्हाला प्रोफेसर व्हायचं असेल, असिस्टंट प्रोफेसर व्हायचं असेल, पी एच डी करून पुढे पी एच डीचा अभ्यास करण्यासाठी पण लोकं नेटची परीक्षा देतात. आणि म्हणजे ही परीक्षा साधी परीक्षा नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांना एम एमध्ये पंचावन्न टक्क्याच्या वर मार्क्स पडलेले असतात तेच फक्त ही परीक्षा देऊ शकतात. इतकी अवघड ही परीक्षा आहे. म्हणजे थोडक्यात कॉलेजमध्ये शिकवणारे लेक्चरर्स बनण्याची ही परीक्षा आहे. आणि ह्या परीक्षेमध्ये ह्याच्या टेस्टिंगमध्येच मुळात जर घपला होत असेल, पेपर लीक होत असेल, कॉप्या कॉपीच आहे ना ही, पेपर तुम्हाला कळला, तुम्ही ती उत्तरं पाठ केली आणि दुसऱ्या दिवशी जाऊन ती उत्तरं टिक करून आलात, तर हा जो काही प्रकार आहे हा खरं तर बिलकुल चांगला नाही आहे. कालच आपल्या पंतप्रधानांनी ट्विट केलं की भारतामध्ये शिक्षणाशी संबंधित मोठे मोठे रिफॉर्म्स होत आहे, असं त्यांचं ट्विट होतं. आणि मोठे मोठे रिफॉर्म्स म्हणजे काय? नीट परीक्षेमधला घोळ, तलाठी भरतीमध्ये झालेला घोळ, पोलीस भरतीमध्ये झालेला घोळ, परत ही नेट you जी सीची परीक्षा कॅन्सल होणे, याला तुम्ही रिफॉर्म म्हणता का साहेब? असे प्रश्न आपण विचारले पाहिजे. अनेक लोक मला माहिती आहे की जे मोदींचे भक्त आहे, ह्या भक्त मंडळींना मला एक विचारायचं आहे की तुमचे पोरं कधीही नेटची परीक्षा देणार नाही का? तुमच्या पोरांनी नीटची परीक्षा दिलीच असेल, त्यांनाही कळलं असेल की जेव्हा आपण चुकीचं गव्हर्नमेंट निवडून आणतो, ज्या जो माणूस फक्त स्वतःचे फोटो काढण्यामध्ये गुंग असतो, त्या माणसाचं या देशातल्या या व्यवस्थेवर, या व्यवस्थेला टाईट करण्यामध्ये किती लक्ष असेल, तुम्ही एक विचार करायला पाहिजे. आणि आणि जेव्हा अशा प्रकारचे घोळ समोर येतात की नाही, तेव्हा नुकसान सगळ्यांचं होतं. फक्त बी जे पीच्या सपोर्टर लोकांचं किंवा बी जे पीच्या अपोज करणाऱ्या लोकांचं नाही होत, फक्त काँग्रेसला मानणाऱ्या लोकांचं नुकसान नाही होत, इथे नुकसान सर्वसामान्य व्यक्तींचं होतं. त्यामुळे या गोष्टीवर आपण प्रश्न विचारले पाहिजे. आपल्याला नवीन मंत्रिमंडळामध्ये नव्यानेच निवडून आलेले जे आपले शिक्षण मंत्री आहेत, एज्युकेशन मिनिस्टर आहे, कॅबिनेट मिनिस्टर, त्यांना आपण प्रश्न विचारले पाहिजे. खरं तर त्यांची निवड आता झालेली आहे, पण या सगळ्या व्यवस्थांवर त्यांची पकड किती आहे? आता घोळ बाहेर आला तर ते त्याच्यावर काय ॲक्शन घेत आहे? ते स्ट्रिक्ट ॲक्शन घेत आहेत का? तर नाही. ते पहिली गोष्ट हेच मान्य करायला तयार नाही आहेत की काहीतरी घोळ झालेला असेल. शक्यतांमध्ये बोलतात, ते मान्यच करायला तयार नाही आहेत. इतके पेपरमध्ये बातम्या येत आहेत की मास्टर माइंड पकडलेला आहे, ह्या कंपनीने घोळ केलेला आहे. एक यू पी पोलीस भरतीमध्ये पण गुजरातची कुठली तरी कंपनी होती, त्या कंपनीचा मालक पळून गेला, कारण की त्या परीक्षेमध्येच त्या परीक्षेचा पेपरसुद्धा लीक झाला. पेपर लीक झाला ह्याच्या बातम्या यायला लागल्याच्या नंतर मालकच पळून गेला. आता हा जो काही घोळाचा मॅटर आहे हा काही काय म्हणूया, हा आत्ता तयार केलेल्या या व्यवस्थेचा आहे. याच्या आधी या परीक्षा शासकीय आस्थापना घ्यायच्या, जसे एम पी एस सीची परीक्षा M P S C Maharashtra Public Service Commission सरकारचा एक आयोग आहे, एस एस सी सरकारचा आयोग आहे, यू जी सी पहिल्यांदा ही परीक्षा घ्यायचे. नंतर एन टी ए आणले यांनी दोन हजार सोळाला हे सरकार आल्याच्या नंतर, आणि म्हणाले की नाही, नॅशनल टेस्टिंग एजन्सी आहे, एक वेगळी प्रायव्हेट एजन्सी त्यांनी बनवली आणि ही सगळ्या परीक्षा घेईल.
आणि सुरुवातीला मलाही असं वाटलं होतं की ठीक आहे, चांगलं झालं, परीक्षा घेण्यासाठी एक एजन्सी यांनी वेगळी तयार केलेली आहे, आता ही एजन्सी खूप चांगलं काम करेल. तर त्या एजन्सीने आजपर्यंत इतके घोळ केलेले आहेत. आणि हे जे घोळ होतात ना, हे याच्यामध्ये आपण नॅशनल टेस्टिंग एजन्सी ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचा किंवा कोणीतरी बाहेरचे लोक आहेत जे मुद्दामून पेपर फोडतात असं नाही आहे. हे पेपर फोडले जातात. जे लोक मेन नॅशनल टेस्टिंग एजन्सीमध्ये आहे त्यांना हे माहीत असतं की यांना या पेपरला कसं फोडायचं, कसं जास्त लोकांना माहीत होणार नाही. हे मुद्दामून फोडले जातात. ह्याच्यामध्ये जसे ह्या टेस्टिंग एजन्सीमधले लोक असतील, तसेच कोचिंग क्लासेसवाले लोक असतात जे त्याची उत्तरं तयार करतात. आणि त्यानंतर मंत्री असतात मोठे मोठे, ज्यांचा हात कशासाठी पकडला जातो की आमचं काय पितळ उघडं पडलं तर तुम्ही सावरून घ्या, तुम्ही हे मान्यच करू नका की असा काय घोळ झालेला आहे. आणि हा जो विद्यार्थ्यांकडून घेतलेला पैसा असतो दहा दहा लाख पंधरा पंधरा लाख रुपये, हा पैसा काही उत्तर देणाऱ्यांना, काही प्रश्न फोडणाऱ्यांना, काही मंत्र्यांना वाटला जातो. आणि ह्या नेक्ससमध्ये सगळ्यात जास्त नुकसान होतं ते म्हणजे विद्यार्थ्यांचं. सामान्य कुटुंबातून आलेले हे विद्यार्थी असतात. कुठेतरी मला असं वाटतं की हे मुद्दामूनच केलं जातं याच्यासाठी की म्हणजे परीक्षा लांबणीवर गेली की रोजगार द्यायचा प्रश्न येणार नाही. लोक रोजगार म्हणजे दिसतं असं की हां यांना रोजगार द्यायचा आहे, हे परीक्षा घेत आहेत, पण हे परीक्षा इतक्यांदा कॅन्सल होतात, इतक्यांदा पुढे ढकलल्या जातात, लोकांच्या हातात रोजगारही मिळत नाही, लोकांच्या परीक्षाही लवकर होत नाही आणि काहीच होत नाही. हा खूपच महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण सगळ्यांनी याच्यासाठी सरकार आपण सगळेजण प्रश्न विचारत राहू तर हे सरकार जे आहे ते जबाबदारीने काम करायला लागेल.
सरकारला प्रश्न.
याच्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्यापैकी काही लोक नीटची परीक्षा द्यायला गेले होते का? नीटची परीक्षा देणारे पण तुमच्या घरातले कोणी असतील तर त्याच्याविषयीचा तुमचा काय अनुभव आहे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही कमेंट करता, व्हिडिओ बघता, शेअर करता तेव्हा त्यांनी मला मदत होते, व्हिडिओ रीच व्हायला पण मदत होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करतच असता, त्यासाठी तुम्हाला खूप धन्यवाद. Thank you so much. थांबूया.